नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. आजचा व्हिडिओ पुन्हा तुमच्यासाठी एकदम महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण संविधानातले सर्व भाग आपण कव्हर करणार आहोत. आणि हे बघा, याच्यावर प्रश्न नेहमी विचारला जातो 1 मार्कासाठी. हे बघा, भाग 1 संघ आणि त्याचे क्षेत्र कलम 1 ते 4. भाग 2 नागरिकत्वाशी संबंधित आहे कलम 5 ते 11. भाग 3 मूलभूत हक्कांशी संबंधित आहे कलम 12 ते 35. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाग 4 राज्यांच्या नीतिनिर्देशक तत्वे कलम 36 ते 51. भाग 4 मूलभूत कर्तव्य कलम 51 ए. हे बघा, सर्व प्रश्न IMP आहेत. भाग 5 बघा, संघ कलम 52 ते 151. भाग 6 राज्य कलम 152 ते 237. भाग 7 मध्ये बघा संविधान दिलेलं आहे आणि 7वे सुधारणा अधिनियम 1956द्वारे रद्द, हे महत्त्वाचे आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर भाग 8 बघा, संघराज्य क्षेत्र दिलेले आहेत कलम 239 ते 242. भाग 9मध्ये पंचायतींचा उल्लेख आहे आणि याच्यामध्ये कलम 243 ए पासून तर ओ पर्यंत आहेत. आणि खाली भाग 9 ए मध्ये बघा, एक भाग 9 आणि एक भाग 9 हे दोघं महत्त्वाचे आहेत. 9 ए मध्ये नगरपालिका आहेत आणि इथून कलम 243 पी पासून सुरुवात आहे तर झेड जी पर्यंत आहेत. भाग 10 पहा, 10 नंबरचा भाग बघा काय दिला त्यांनी, अनुसूचित जाती व जमातीचे क्षेत्रे कलम 244 ते 244 ए. भाग 11 संघ आणि राज्यांमधील संबंध सांगितलेला आहे कलम 245 ते 263. भाग 12 बघा कशा संबंधित इथं. भाग 12 वित्त संपत्ती करार व खटले कलम 264 ते 300 ए. त्यानंतर आहे भाग 13 भारताच्या राज्यक्षेत्रातील व्यापार वाणिज्य समागम कलम 301 ते 307. भाग 14 संघ व राज्यांच्या अधीनस्थ सेवा कलम 308 ते 323 पर्यंत आहेत. त्यानंतर 14 ए, 14 ए हे बघा, भाग 14 बघितल्यानंतर आहे 14 ए अधिकरणे दिले त्याच्यामध्ये कलम 323 ए तर कलम 323 बी.
भाग 15, भाग 15मध्ये निवडणुका दिलेल्या आहेत त्यांनी, निवडणुकाशी संबंधित. आता पहा, कलम 324 ते 329 ए एवढे कलम त्याच्यामध्ये आहेत. हे बघा मित्रांनो, आत्ताच आपलं महाराष्ट्र सरकार बसलेलं आहे, तर तुम्हाला निवडणुकाशी संबंधित भाग विचारायला जाईल त्याच्यामध्ये. तर विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर त्याच्या आधारित तुम्हाला निवडणुका किंवा कोणत्या भाग आहेत किंवा किती कलम आहेत ते विचारले जातील त्याच्यामध्ये. कलम 324 तर 329 ए. त्याच्यामुळे हा भाग आपल्या अभ्यासामध्ये काय महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतर भाग 16 बघा, काही विशिष्ट वर्गासाठी विशेष तरतूद, कलम 330 ते 342. भाग 17मध्ये बघा राजभाषा दिलेल्या आहेत 343 ते 351 पर्यंत. 17 बघा राजभाषा दिलेल्या आहेत. 15 निवडणुका, 16 विशिष्ट वर्गासाठी विशेष तरतूद. 18 बघा आपत्कालीन तरतुदी दिलेल्या आहेत याच्यामध्ये, कलम 352 ते 360. हे पहा, आपत्कालीन तरतुदी म्हणजे काय, आता बघा तुम्ही बघू शकता, राष्ट्रपती राजवट, आर्थिक आणीबाणी या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत त्यांनी. भाग 19 बघा, भाग 19 विशिष्ट तरतुदी, कलम 361 ते 367. भाग 20, भाग 20 संबंधित संविधानात सुधारणा, कलम 368. भाग 21 आहे तात्पुरत्या संक्रमणकालीन आणि विशेष तरतुदी, कलम 369 ते 392. आणि शेवटचा भाग आहे भाग 22, संक्षिप्त शीर्षक, प्रारंभ, अधिकृत हिंदी पाठ आणि रद्द बादलता, बघा कलम 393 395. या सर्व गोष्टी आपल्याला हे बघा, या सर्व गोष्टी आपल्याला काय करावं लागणार आहेत, पाठांतर करावं लागणार आहेत किंवा लक्षात ठेवावं लागणार आहेत. हे बघा, प्रत्येक परीक्षेमध्ये याच्यावरती एक मार्काचा प्रश्न राहतो. आता गेल्या वर्षी तलाठीमध्ये त्यांचे प्रश्न नेहमी भाग 2, भाग 3 म्हणजे त्यांनी नागरिकता आणि मूलभूत हक्क यांच्यावर विचारलेले होते. तर हे पहा, आपल्याला आता कोणते विचारू शकता, ते मूलभूत कर्तव्य विचारू शकता किंवा भागच्या 5बद्दल, 6बद्दल, किंवा इथं बघा तुम्ही अजून परत भाग 9 महत्त्वाचे आहेत, इथं पंचायती आणि नगरपालिका हे महत्त्वाचे आहेत. आणि भाग 15, भाग 15 पण महत्त्वाचा आहे, निवडणुका. म्हणजे हे बघा लगभग सर्व आपल्याला पाठांतर करायचे आहेत. तर असंच आपण नवीन एखादा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर तुम्ही आपलं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. चला धन्यवाद मित्रांनो.